ते हातेर आलं ना देवानाचं माझं नाव घ्या, तुम्हाला दाखवतो बैल.
काय नाव आहे मामा? स्वराज आहे ना? कोणाबर आहे? कडगुंचं सोन्या. ह्याचं नाव काय रे? हरण्या. कोणाबर? कुठला हरण्या ह्यो? नाही का जोडीचा. बर. अरे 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 अरे, खडकीकरांचा सोन्या. पुऱ्या मापाचा बैल आहे बघा कसा. एक शिंगे सुंदर सुंदर इथं आहे ना, खांबाळ्यात आहे ना? खांबाळ्या बशी ना? मुरुमचा मुरुमला आहे का? ए मुरुमला आहे पाटील, मुरुमला आहे बैल. ढवळकरांचा फायर. कोणाबर आहे आज? खडकीचा, खडकीचा सोन्याबर आहे.
आता काय माहिती आपल्याला. बघा गाडी दिसते तिथे इकडे.